अध्याय अठ्ठेचाळीस. अध्याय अठ्ठेचाळीस वाचण्याचे फळ. धनधान्याची समृद्धी येईल, शेती व्यवसायात यश मिळेल. अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गुरूंच्या कृपा प्रसादाने उदंड पीक आले. श्री गणेशाय नमः. सिद्धाने नामधारकाला श्री गुरूंची आणखी एक लीला सांगितली. तो म्हणाला, श्री गुरु रोज सकाळी संगमावर अनुष्ठानासाठी जात असत. त्यांच्या जाण्या येण्याच्या मार्गावर एका शूद्राचे शेत होते. श्री गुरूंना पाहताच तो हातातले काम टाकून धावत यायचा आणि त्यांना साष्टांग वंदन करून पुन्हा शेतात जायचा. मध्यान्ह समयी श्री गुरु मठात परतायचे तेव्हाही त्यांना सन्मुख जाऊन वंदन करायचा. श्री गुरु त्याच्याशी कधीच बोलत नसत. अशा प्रकारे अनेक दिवस हा नमस्काराचा क्रम चालू होता. एके दिवशी श्री गुरु त्याला म्हणाले, तू मला रोज नमस्कार करतोस, तुझ्या मनात काय इच्छा आहे? शूद्र म्हणाला, देवा, या माझ्या शेतात उदंड पीक यावे अशी इच्छा आहे. श्री गुरु म्हणाले, आता शेतात काय पेरले आहेस? शूद्र म्हणाला, यावनाळ पेरले आहे, तुमच्या दर्शनाने पीक चांगले येईल असे वाटते. काही दिवसांनी कणसे येतील. तुम्ही माझ्या शेतावर कृपादृष्टी टाकावी अशी प्रार्थना आहे. श्री गुरु म्हणाले, माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास आहे? मी जे सांगेन ते दृढ भावाने करशील? शूद्र, मला गुरुवाक्य प्रमाण आहे, मी आपला शब्द कधीच मोडणार नाही. श्री गुरु म्हणाले, ठीक आहे, आता सांगतो तसे कर. मी संगमावरून परत येईपर्यंत मध्यान्ह होईल, तोपर्यंत उभे असलेले हे सर्व पीक कापून टाक. शूद्राने ते मान्य केले. श्री गुरु हे अनुष्ठानासाठी संगमावर निघून गेले. शूद्र त्वरेने गावात आला. तेथील अधिकाऱ्याला भेटून म्हणाला, मला शेत कापण्याची परवानगी असावी. मी शेत सारा म्हणून गत वर्षाप्रमाणेच धान्य देईन. अधिकारी, अवेळी परवानगी कशी देणार? तुझ्या शेतात वेळेआधी जास्त पीक आले काय? शूद्रापाशी वाद घालायला वेळच नव्हता. त्याने गत वर्षापेक्षा दुप्पट सारा भरीन, जर पीक आले नाही तर साठवणीचे धान्य देईन, त्यानेही पूर्तता झाली नाही तर सरकारने माझी गुरे जप्त करावीत असे वचनपत्र लिहून दिले आणि परवानगी सुद्धा मिळवली. त्यानंतर काही मजुरांना घेऊन तो शेतात गेला आणि त्यांना शेत कापण्यास सांगितले. हे वृत्त कानी पडताच शूद्राची पत्नी आणि मुले धावतच तेथे आली. त्यांनी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने कोणालाही जुमानले नाही. एका संन्याशाच्या सांगण्यावरून शेत कापले म्हणून लोकांनी त्याला मूर्ख ठरवले. त्याला प्रतिबंध करण्यासाठीही काहींनी ग्रामाधिकाऱ्यांची भेट घेतली.
त्याने शूद्राचे वचनपत्र दाखवून त्यांची बोळवण केली. इकडे शूद्राने सर्व शेत कापून टाकले आणि तो श्री गुरूंची वाट पाहू लागला. मध्यान्ह झाली, श्री गुरु मठाकडे निघाले. शूद्राने त्यांना कापलेले शेत दाखवले तेव्हा ते म्हणाले, अरे हे तू काय केलेस? मी तुला तसे विनोदाने म्हटले होते. तो म्हणाला, स्वामी, मी तुमचे वचन पाळले, बाकी मला काही माहीत नाही. ते ऐकून श्री गुरु म्हणाले, धन्य तुझा निर्धार, या श्रद्धेचे तुला फार मोठे फळ मिळेल. आता चिंता करू नकोस. शूद्र घरी गेला तेव्हा त्याची बायको व मुले अक्षरशः रडत होती. लोक त्यांचे सांत्वन करीत होते. शूद्राने त्यांची समजूत काढली. तो म्हणाला, जो गुरुवर विश्वास ठेवून त्यांच्या आज्ञेनुसार वागतो त्याच्या बाबतीत हानी संभवतच नाही. आपल्याला सहस्रपटीत लाभ होईल, फक्त विश्वास ठेव. त्याने सर्वांना शांत केले. त्यानंतर आठवड्यातच एकाएकी प्रचंड वादळ आले. अतोनात पर्जन्यवृष्टी झाली. गावकऱ्यांची उभी पिके पार उद्ध्वस्त झाली. ओला दुष्काळच पडला, फार नुकसान झाले. त्या पावसाने शूद्राचे शेत मात्र शतपटीने वाढले. शेतामध्ये सर्वत्र कणसेच कणसे दिसू लागली. गुरुकृपेचा तो प्रभाव पाहून शूद्राला अक्षरशः भरून आले. ते दृश्य पाहून त्याची बायको व मुले आनंदाने डोलू लागली. लोकही आश्चर्य करू लागले. शूद्राच्या पत्नीने शेताची पूजा केली, पतीची क्षमा मागितली. त्यानंतर ती दोघे श्री गुरूंच्या मठात आली. त्यांची पूजा केली. श्री गुरूंनी त्यांना विचारले, शेताचे काय वर्तमान आहे? सर्व कुशल मंगल आहे ना? तेव्हा दोघांनाही रडू आले. त्यांनी श्री गुरूंचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, तुम्हीच आमचे कुलदैवत, तुम्हीच कामधेनू, तुमची कृपा झाली, भरून पावलो. श्री गुरु शूद्राला म्हणाले, तू माझा निस्सीम भक्त आहेस, तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करील. महिनाभराने कापणी झाली, गत वर्षापेक्षा शतपट उत्पन्न झाले. शूद्राने अधिकाऱ्याला बोलाविले व म्हणाला, गावात धान्याचा तुटवडा आहे, मी दुप्पट देईन असे म्हणालो होतो, पण आता अर्धे उत्पन्न देतो. ग्रामाधिकारी म्हणाला, तू मनाने खूप मोठा आहेस, गुरुकृपांकित आहेस, कायद्याने जेवढे द्यायचे तेवढेच दे, बाकीचे घरी घेऊन जा. पण त्याला राहवले नाही. शेत सारा भरून त्याने स्वतःला आवश्यक तेवढेच धान्य ठेवले आणि बाकीचे ब्राह्मणांना व ग्रामस्थांना वाटून दिले. सिद्ध म्हणाला, नामधारका, गुरुवचन किती अमोघ असते पाहिलेस, म्हणूनच त्यांची कधीही अवज्ञा करू नये. गुरूंच्या वचनाचे तंतोतंत पालन करणे हाच शिष्याचा धर्म आहे, हेच आद्य कर्तव्य आहे. अध्याय अठ्ठेचाळीसावा संस्कृत भाषेमध्ये.
श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व झाले परियेसी. गुरुचरित्र विस्तारेंसी सांगता संतोष होत असे. गाणगापुरी असता गुरु ख्याती झाली अपरंपारू. भक्त होता एक शूद्र तयाची कथा ऐक पा. श्री गुरु नित्य संगमासी जात असता अनुष्ठानासी. मार्गी तो शूद्र परियेसी आपुले शेती उभा असे. श्री गुरु ते नित्य देखोनी धावत येऊनी शेतांतुनी. आपण साष्टांगी नमोनी पुनरपी जात आपुले स्थाना. माध्यान्ह काळी मठासी येता पुनरपी चरणी ठेवी माथा. ऐसे किती एक दिवस होता शूद्राची भक्ती वाढली. श्री गुरु तयासी न बोलती नमन केली या उभे असती. येणे विधी बहु काळ क्रमिती आला शूद्र नमस्कारा. नमस्कारिता शूद्रासी श्री गुरु पुस्ती संतोषी. कागा नित्य तो कष्टतोसी नमन करीसी येऊन या. तुझे मनी काय वसना सांग त्वरित आम्हा जाना. शूद्र म्हणे आवड मना शेत अधिक पिकावे. तयासी पुस्ती गुरुनाथ काय पेरिले शेतांत. शूद्र म्हणे यावना बहुत पीक आले तुझे धर्मी. नमस्कारिता तुम्हा नित्य पीक आले असे अत्यंत. पोटरी येतील त्वरित आता तुझे नि धर्मी जीऊ. स्वामी यावे शेतापासी पहावे अमृत दृष्टींसी. तू समजता प्रतिपाईसी शूद्र म्हणून न उपेक्षावे. श्री गुरु गेले शेतापासी पाहुनी म्हणती त्या शूद्रासी. सांगेन एक ऐकसी विश्वास होईल बोलाचा. जे सांगेन मी तुझसी जरी भक्तीने अंगीकारीसी तरीच सांगू परियेसी एक भावे त्वा करावे. शूद्र विनवी स्वामी यासी गुरुवाक्य कारण आम्हांसी. दुसरा भाव आम्हांसी नाही स्वामी म्हणे तो. मग निरोपिती श्री गुरुतयासी आम्ही जातो संगमासी. परतोनी येऊ माध्यान्हासी तव कापावे सर्व पीक. ऐसे सांगोनी शूद्रासी श्री गुरु गेले संगमासी. शूद्र विचारी मानसी गुरु वाक्य आपणा कारण. शीघ्र आला ग्रामांत अधिकारी असे विनवीत. खंडोनी द्यावे मला शेत गत संवत्सराप्रमाणे धान्य देईन. अधिकारी म्हणती तयासी पीक झाले असे बहु असी. या कारणे उक्ते मागसी अंगीकार न करीती. नाना प्रकारे विनवितांसी द्विगुण देईन गत संवत्सरेसी. अंगीकारिले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी लोक मिळवूनी तत्क्षणी. गेला शेतांत संतोषोनी म्हणे कापा तयासी. कापू लागला शेतासी स्त्रीपुत्र वर्जिती तयासी. पाषाण घेऊन स्त्रियेसी मारू आला तो शूद्र. पुत्रा ते मारी येणेन परी पळत आले गावा भीतरी. आड पडता राजद्वारी पिसे लागले पतीसी. पीक असे बहु असी कापून टाकी तो मूर्खपणेंसी. वर्जिता पहा आम्हांसी पाषाण घाई मारिले.
संन्यासाचे महात्म्य वाचे बोले, पीक सर्व कोमळ कापिले. आमुचे जीवित्व भानास गेले, आनिक भक्षितो एक मास आम्ही. अधिकारी म्हणती तयासी, कापी नाका आपुल्या शेतासी. पत्र असे आम्हांपासी, गत संवत्सरा द्विगुण धान्य द्यावे. वरझावया माणसे पाठविती, शूद्र न ऐके कवने गती. शूद्र म्हणे अधिकारी भीती, पेवीचे कण आता देईन. दूत सांगती अधिकारी आसी, आम्ही सांगितले शूद्रासी. सांगून पाठविले तुम्हांसी, विनोद असे परी ऐसा. जरी भीतील अधिकारी, तरी देईन आतांचे घरी. गुरे बांधीन तयांचे द्वारी, पत्र आपण दिले असे. दूत सांगती ऐशा रीती, पुढे वर्तले काय स्थिती. राजा अधिकारी तयाप्रती काय उत्तर बोलत असे. अधिकारी म्हणती तयासी, आम्हा चिंता कायसी. पेव ठाऊके आहे आम्हांसी, धान्य आहे अपार. इतुके होता शूद्रे देखा, पीक कापिले मनपूर्वका. उभा असे मार्गी ऐका, श्रीगुरु आले परतोनी. नमन करुनी श्रीगुरुसी, शेत दाखविले कापिले ऐसी. श्रीगुरु म्हणती तयासी, वाया कापिले म्हणोनी. विनोदे तुझे सांगितले, तुवा निर्धारे कापले. शूद्र म्हणे तुमचे वाक्य भले, तेची माझा काम धेनू. ऐसे ऐकोनी श्रीगुरु म्हणती, निर्धारसे तुझे चित्ती, होईल अत्यंत फळप्राप्ती. चिंता न करी मानसी. ऐसे सांगोनी श्री गुरुनाथ आले आपण ग्रामांत. सवे शूद्र असे येत आपले घराप्रती गेला. पुसावया येती समस्त, तयाच्या घरी होतो आकांत. स्त्रीपुत्र सर्व रुदन करीत म्हणती आपुला ग्रास गेला. शूद्र समस्तांते संमोखी, न करी चिंता रहा सुखी. गुरुसोय नेंती मूर्खी, कामधेनु वाक्य तयांचे. एकेकाचे सहस्र गुण अधिक लाभ तुम्हा जाण. स्थिर करा अंतकरण, हानी नवे निर्धार पै. गुरुकृपा होय जासी, दैन्य कैचे होय त्यासी. निधान जोडले आम्हांसी, म्हणून शूद्र सांगत असे. नर म्हणू नये श्री गुरुसी, शिवस्वरूप जाना भरवसी. असे कारण पुढे आम्हांसी, म्हणून निरोपिले असे मज. नाना परी स्त्री पुत्रांसी संबोधित असे शूद्र अतिहर्षी. इष्टजन बंधू वर्गासी येणींची रीती सांगत असे. समस्त राहिले निवांत ऐसे आठ दिवस क्रमित. वायू झाला अतिशीत, समस्त पिके नासली. समस्त ग्रामीणची पिके देखा, शीते नासली सकळिका. पर्जन्य पडला अकाळिका, मूळ नक्षत्रे परी ऐसा. ग्राम राहिला पिकावीन, शूद्रशेत वाढले शतगुणे. वाढला यावनाळ सगुण, एकेका अकरा फरगडेंसी. ते शूद्र श्री संतोषोनी शेता आली पूजा घेऊनी. अवलोकितसे आपुले नैनी, महानंद करीत असे. पीक झाली अत्यंत देखोनिया समस्त.
येऊनी जन समस्त तेथ महदाश्चर्य करीत देखा. येऊनी लागे पतिचरणी विनवीतसे कर जोडोनी. बोले मधुर करुणावचनी क्षमा करी म्हणत असे. अज्ञान मदे अतिवेष्टिले निंता तुम्हांते निंदिले. गुरु कैचा काय म्हणितले क्षमा करणे प्राणनाथ. ऐसे पतीसी संबोधोनी शेतींचा देव पूजोनी. विचार केला दोघांनी गुरु दर्शना जावे आता. म्हणून सांगे स्त्रियेसी पूजो आली श्री गुरुसी. स्वामी पुसते तयांसी काय वर्तमान म्हणून या. चरणी लागली तेव्हा दोन्ही हस्तद्वय जोडोनी. स्वामी दर्शन उल्हासोनी उभी ठाकली सम्मुख. दोघे जणे स्तोत्र करीती जय जयाजी श्री गुरुमूर्ती. कामधेनुकुळ दैवत म्हणती तुंची आमुचा गुरुराया. तुझे अमृत वचन आम्हा चिंतामणी प्रकार महिमा. पूर्ण केले आमुच्या कामा शरण आलो तुझ आम्ही. भक्तवत्सल ब्रीद ख्याती ऐसे जगी तुझ वाणीती. आम्ही देखिले दृष्टांती म्हणून चरणी लागली. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र स्त्री करी तसे भक्ती. श्री गुरु बोलती अतिप्रीती लक्ष्मी अखंड तुझे घरी. निरोप घेऊनी दोघे जण गेली आपुले आश्रमी जाण. करिता मास काळक्रमण पीक आले अपार. गत संवत्सराहुनी देखा शतगुणी झाले धान्य अधिका. शूद्र म्हणतसे ऐका अधिकारी या ते बोलावोनी. शूद्र म्हणे अधिकारी यासी पीक गेले सर्व गावासी. वोस दिसे कोठारासी आपण देऊ अर्धा भाग. गतवर्षा द्विगुण तुम्हांसी अंगीकारिले मी परियेसी. धान्य झाले बहुअसी शतगुणे अधिक देखा. परिदेईन अर्ध संतोषी संदेह न धरा हो मानसी. अधिकारी म्हणती तयासी धर्महानी केवी करू. गुरुकृपा होता तुझवरी पीक झाले बहुतान परी. नेऊन या आपुले घरी राज्य करी म्हणती तया. संतोषोनी शूद्र देखा विप्रांसी वाटी धान्य अनेका. घेऊन गेला सकळिका राजधान्य देऊनी. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र महिमा परियेसी. दृढ भक्ती असे जासी दैन कैचे तया घरी. सकाळभिष्टे त्यासी होती लक्ष्मी राही अखंडिती. guruseva हो निश्चिती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत गुरुशिष्य संवाद विख्यात भक्ता शूद्रा वर प्राप्त अष्टचत्वारिंशो अध्याय हा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे शूद्रवर प्रदानम नाम अष्टचत्वारिंशो अध्यायः श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या पासष्ट. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.